आत्मतिरस्कार, अपराध, आत्मटीका केल्यामुळं शरीरातल्या ताणाची पातळी वाढते आणि प्रतिकारशक्ती कमजोर होते. तुम्हाला कोणत्या भावना बांधून ठेवत आहेत याचा आज विचार करा आणि त्या भावनांमधून मुक्त व्हा. जोपर्यंत तुमच्या आत काय चालू आहे हे तुम्हाला कळणार नाही, तोपर्यंत दुःखापासून तुम्ही कधीही मुक्त होणार नाहीये. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तुमच्यातली शक्ती ओळखा हे पुस्तक वाचत असताना हे वाक्य वाचलं आणि लक्षात आलं की आपण स्वतःचा किती तिरस्कार करतो, आपण स्वतःवरती किती टीका करतो. म्हणजे अगदी सहज बोलता बोलताच आपण स्वतःबद्दल किती नकारात्मक बोलतो किंवा स्वतःवर टीका करणारी वाक्य आपण किती सहज बोलत असतो. बऱ्याचदा बघा, समोरच्या व्यक्तीला कॉम्प्लिमेंट देत असताना आपण स्वतःबद्दल नकारात्मक बोलतो. तुझं बाई छान आहे गं, तू किती स्लिम आहेस, पण माझं बघ ना, वजन किती वाढून बसलंय, मला तर माझ्याकडे लक्षच नाहीये, माझं तर स्वतःकडे दुर्लक्षच होतंय. अशा पद्धतीने आपण किती टीका दिवसभर करत असतो स्वतःवरती. खूप जुनी एखादी चूक आपल्या हातून घडलेली असते आणि ती सतत आपल्याला आठवत असते आणि त्याबद्दल सतत आपल्या मनामध्ये गिल्ट असतं, अपराधीपणाची भावना असते. आपण स्वतःचा तिरस्कार करतो. आपण घरामध्ये व्यवस्थित वावरत नाही आहोत का? आपण आदर्श पत्नी, आदर्श आई, आदर्श सून होऊ शकत नाहीये का? अशा बऱ्याच गोष्टींबद्दल आपण सतत प्रश्नात असतो आणि स्वतःचा नकळतपणे तिरस्कार करू लागतो. पण ह्या सगळ्यातून थोडासा आता ब्रेक घेऊयात. आपण आता जरासं शांत बसूयात आणि नेमकी आपल्या मनामध्ये कोणती भावना आहे जी आपल्याला जास्त त्रास देते? आत्मतिरस्कार, अपराधीपणाची भावना की सतत आपण स्वतःची टीका करतोय? याचा विचार करा. ती भावना लिहून काढा. जर अपराधीपणा वाटत असेल तर कोणत्या चुकीमुळं अपराधीपणाची भावना मनात आहे? त्यावेळेला तुमची परिस्थिती काय होती? तुम्ही मुद्दाम चुकीचे वागलेले आहात का तुमच्या हातून ती गोष्ट घडलेली आहे? याचा शोध घ्या. शोध हा फक्त विचारांमधून नाही तर लिखाणामधून घ्यायचा असतो. ज्या वेळेला स्वतःमध्ये काय चाललंय हे आपल्याला जाणून घ्यायचं असतं, त्यावेळेला सरळ सरळ वही पेन घेऊन बसायचं आणि माझ्यातली ही ही भावना आहे, ही भावना का निर्माण होतीये याचा विचार करायचा. तो विचार लिहून काढायचा. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळत जातील आणि ह्या सगळ्या भावनांमधून बाहेर पडायला मदत होईल. आपण खूप जास्त विचार करतो. 6-6 महिने, वर्षानुवर्ष आपण एकाच गोष्टीचा विचार करत असतो. पण हा विचार थांबवून जर तुम्ही फक्त 15 मिनिटं वही आणि पेन घेऊन या विचारावरती लिहायला लागलात, तर अगदी अर्ध्या तासातच तुमच्या मनातला हा जो विचार आहे तो कंप्लीट थांबून जाईल.
अनेक नवीन स्वप्न बघण्यासाठी मागचा जो ब्लॉकेज आहे, मागं जे काही घडलेलं आहे त्यातून बाहेर पडणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून मनसोक्त लिहा. प्रत्येक व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगत असते की लिहायला सुरुवात करा. तुमची स्वप्न काय आहेत आणि त्या स्वप्नांकडे जात असताना कोणत्या भावना किंवा कोणते लोक किंवा कोणत्या परिस्थिती आड येत आहेत त्या लिहा. त्याच्याशी कसं डील केलं पाहिजे हे सुद्धा लिहूनच ठरवा. मी आजपर्यंत काहीच केलं नाहीये, मग इथून पुढे सुद्धा मी काहीच करू शकणार नाही, हा एक विश्वास आपल्या मनामध्ये बसलेला असतो. तो विश्वास बदलण्यासाठी मी करू शकते, मी करू शकणार आहे, मी करत आहे आणि जे काही मला करायचं आहे त्याच्यामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते पार करण्याची शक्ती माझ्यात आहे. माझ्यावर कोणतीही परिस्थिती आली तरी देखील मी त्यातून उत्तमरित्या बाहेर पडू शकते. हा विश्वास स्वतःला द्या. तो तुम्हीच स्वतःला देऊ शकता. रोज दिवसातून 4 ते 5 वेळेला आरशासमोर जा आणि स्वतःला सांगा. त्याचबरोबर तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून काढा की कोणतीही परिस्थिती आली तरी त्यातून मी मार्ग काढू शकते. जोपर्यंत तुमच्या अंतर्मनावरती हे वाक्य बिंबलं जात नाही ना, तोपर्यंत हे वाक्य सतत म्हणत राहा. आणि मग काही दिवसांनी तुमच्यामध्ये एक वेगळी शक्ती आहे आणि ती शक्ती तुमच्या मार्गातले सगळे अडथळे दूर करत आहे याची जाणीव तुम्हाला होऊ लागेल. भूतकाळातून बाहेर पडायचं असेल तर रोज एक छोटं आव्हान स्वतःला द्या. रोज एक नवीन गोष्ट करायला घ्या. काहीही अगदी लहान लहान गोष्टी तुम्ही करू शकता. घरातला एखादा कोपरा सजवा, आज 5 किलोमीटर चालूनच या, एखादं गाणं लावून शांतपणे ते ऐका. जे तुम्हाला वाटतंय, जे तुम्हाला आवडतंय, जे तुमच्या मनात येतंय ते करा. एक छोटीशी गोष्ट रोज करायला सुरुवात केल्यानंतर एका महिन्यानंतर तुमच्या भावनांमध्ये झालेला बदल तुम्हाला दिसून येईल आणि हो, तो बदल नक्कीच सकारात्मक असेल. राग, चिडचिड होणं, आत्मतिरस्कार करणं, स्वतःवर टीका करणं, ह्या ज्या भावना आहेत ह्या अगदी प्रत्येकामध्ये असतात. कसं तरी होतं असं आपल्यापैकी बऱ्याच जणांना होत असतं. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की मला कसं तरी होतंय, त्यावेळेला स्वतःसोबत शांत बसा, स्वतःला शांत करा. डोळे बंद करून शांत बसा. तुमच्या मनामध्ये काय विचार येत आहेत त्याकडे फक्त लक्ष द्या आणि त्यानंतर वही पेन घेऊन बसा आणि जे काही तुम्हाला वाटतंय ते सरळ लिहून काढा. बघा तुम्हाला किती हलकं वाटणार आहे. जोपर्यंत आपण आपल्या मनावरचं ओझं बाजूला काढण्यासाठी काही प्रयत्न करत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही.
जितके जास्त हलके तुम्ही असणार आहात तितके उंच तुम्ही उडणार आहात, तितकी मोठी भरारी तुम्ही घेऊ शकणार आहात. आणि म्हणून प्लीज स्वतःसोबत रोज थोडा वेळ बसायला शिका, स्वतःला शांत करायला शिका, मनातल्या नकारात्मक भावना काढण्यासाठी प्रयत्न करा.